हर. आज सानप महाराज ग्रुप नर्मदा परिक्रमेतला आज 87वा दिवस आणि छानसा या असणाऱ्या नीलकंठेश्वर भगवान यांच्या दरबारातून आज पुढील परिक्रमेस सुरुवात होत आहे. आज या ठिकाणी अतिशय सुंदर रात्री आम्ही मुक्कामी होतो. छान नर्मदा माईची परिक्रमा चालू आहे आणि अशा प्रकारचा हा सुंदर योगायोग आहे. इतके सुंदर स्थल भगवंताचे पाहण्यास मिळते. नर्मदे हर, नर्मदे हर. ये नीलकुंड है और आप यही जन्मभूमि है अपने?
जी, हमारा गांव ही समझो.
अच्छा, नर्मदे. और इस मंदिर का निर्माण किसने किया?
श्री श्री बाबा श्री जी.
अच्छा, वो कहाँ के?
वो यहीं के गोटे गांव के आसपास रहने वाले थे.
अच्छा.
संत हो गए भाई, संत तो क्या रहे.
हाँ, वो तो ठीक है. बहुत बढ़िया आनंद आता है.
बहुत आनंद आता है. श्री श्री बाबा श्री जी का जी आश्रम है.
चलो ठीक है. नर्मदे हर, नर्मदे हर. और देखो यहाँ नर्मदा माई कितने आनंद भरी स्वरूप में बह रही है और इस सर्व सब जगत का कल्याण कर रही है. नर्मदे हर. आज का तो दुग्ध शर्करा योग है. भोले बाबा की दर्शन और सामने नर्मदा मैया का दर्शन, बहुत अजब यहाँ का संयोग हो गया आज तो. नर्मदे हर. इतना बड़ा अद्भुत मंदिर है. नर्मदे हर, नर्मदे हर. श्री गुरु चरण सरोज रज निज मनु कुरु सुधारि, वरनौ रघुवर विमल जसुदायक फलचारी, बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. बोलो बजरंग बली की जय हो. ईश्वर भगवान की जय. जय हो दीनदयाल प्रभु. नर्मदे हर, नर्मदे हर.
अंदर तो आइए, आपको चमत्कार दिखाता हूँ. देखिए ऊपर, ऊपर देखिए.
वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
झूमर तो देखिए, झूमर.
आनंद ही आनंद है.
इतना बड़ा झूमर मैंने पहली बार देखा है.
जय हो भोले बाबा का.
इतना सुंदर झूमर है भोले.
वाह, बहुत बढ़िया नज़ारा है. अद्भुत मंदिर है देखने लायक. और सबसे अच्छा तो हमारे भोले बाबा का श्रृंगार है.
क्या बात.
नीलकंठेश्वर भगवान की जय. अद्भुत नज़ारा, भोले बाबा का सौंदर्य बहुत बढ़िया.
इतना सुंदर सजाया भोले बाबा.
इतनी बड़ी पगड़ी है बाबा की।
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
पगड़ी और बाबा का
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
हर हर महादेव। चंद्रमौलेश्वरा। नर्मदे हर. सुप्रभात, सुप्रभात. भोले बाबा का भव्य रूप और भव्य श्रृंगार भोले बाबा का देखिए आप. महादेव का श्रृंगार अद्वितीय है. और बाबा का नीलकंठेश्वर मंदिर उत्थान गांव में. और देखिए आप कितना बड़ा झूमर भोले बाबा के. और बहुत अच्छा मंदिर है यहाँ पर नर्मदे हर.
नर्मदे हर.
देखने लायक, देखने लायक शिव दरबार है.
ये साइड पे भी ले लो. ये सब नर्मदे.
कार्तिक स्वामी, महादेव, माँ भगवती, दुर्गा मैया और इनके गुरुजी का बैठक स्थान. और यहाँ
ये मंदिर जिसने बनवाया ये सब, ये बाबा जी.
हाँ.
नर्मदे जय हो, जय हो, जय हो, जय जय हो, जय हो, जय हो.
हाँ. जय हो बाबा.
हर. आता या असणाऱ्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. छानसा आज 87वा दिवस नर्मदा परिक्रमेतला, अतिशय सुंदर. आणि ठीक 7 वाजता या असणाऱ्या मंदिरातून आम्ही दर्शन घेऊन सानप महाराज ग्रुपने आता नर्मदा मैयाला परिक्रमेला सुरुवात केली आहे माईच्या. नर्मदे हर. आणि बघा, या असणाऱ्या स्प्रिंकलरने लगेच स्वागत केलं आहे आमचं. नर्मदे हर. ही समोर माई आणि या ठिकाणी असणारा हा संगम, हा सोकलपूर या ठिकाणी आता पुढे निघालोत. या असणाऱ्या संगमाला पार करून पुढे शोकलपूर मार्गे परिक्रमा चालू आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग. आजची सुरुवात, सुप्रभात. सर्व असणाऱ्या आमच्या माईच्या भक्तांना गोड गोड शुभेच्छा सानप महाराजांतर्फे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हे दव पडलेलं आहे. नर्मदे हर. आणि माणूस पूर्ण ओला होतो अर्धा. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर, जिंदगी भर.
नर्मदे हर गुरुदेव.
नर्मदे हर दीनदयाल प्रभु, नर्मदे हर.
चलो अब नदी पार करो.
चलो करेंगे.
चलो नदी पार करो.
नर्मदे हर.
मेरे को अपने ऊपर बिठा के नदी पार करवा दो.
अरे वाह प्रभु, नर्मदे हर, नर्मदे.
कंधे पे बिठा के नदी पार करवा दो. आज तारणहार बन जाओ.
नर्मदे हर. हे समोर समोर हर. बघा, दोन सूर्य आपल्याला पाहावयास मिळत आहेत. नर्मदा मैयामध्ये एक सूर्य आणि वरती एक सूर्य. नर्मदे हा. असं छानसं दृश्य आपल्याला या मैयाच्या किनारी पाहायला मिळत आहे. नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर. आता हे सोकलपूर पहिलंच गाव या नीलकंठेश्वर धाममधून निघाल्यानंतर सानप महाराज ग्रुप आता सोकलपूरमध्ये चाललेला आहे, कारण नीलकंठेश्वर धाम म्हणजे सोकलपूर आणि नीलकंठेश्वर 1 किलोमीटरचं अंतर. नर्मदे हर. आज 7 वाजता आश्रमाच्या बाहेर पडलेले आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. आता या ठिकाणी पतई घाट सुरुवात झाली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचे हे मार्ग आहेत. नर्मदे नमामि मात नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि दे नर्मदे, नर्मदे हर. अशा पद्धतीत दोन रोड आहेत. या ठिकाणी हा घाटावरती जातोय आणि हा इकडला पिपरियाला जातो. नर्मदे हर. आता आम्ही पिपरियावरून पुढे चाललेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जिंदगी भर. नमो नर्मदा माई रेवाय, पार्वती वल्लभ सदाशिवा. माई साथ है तो क्या बात है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जिंदगी भर.
हर. आता सानप महाराज ग्रुप हा सोकलपूरवरून पुढे चालत असताना या पिपरिया या गावी पोहोचलो आहोत. आणि सोकलपूर आणि पिपरिया साधारणतः एक 4 ते 5 किलोमीटरचं अंतर आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आजचा प्रवास चालू आहे. नर्मदे हर. पिपरिया तसं मोठं गाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर. आता पिपरियानंतर एक किलोमीटरवरती टेकापार लागतंय आणि यानंतर पिप्पलपाणी. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा प्रवास चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे जिंदगीभर. जुनी पुराणी नाव देवा किनाऱ्याला लाव.
क्या बात.
जुनी पुराणी नाव देवा किनाऱ्याला लाव.
किनारा.
देवा तुझे मनोहर रूप मला दाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव.
क्या बात, क्या बात.
देवा तुझे मनोहर रूप मला दाव. 9 महिने गर्भी राहिलो, दहाव्यांदा प्रसूत झालो. 9 महिने गर्भी राहिलो, दहाव्यांनी प्रसूत झालो. विसरून गेलो तुझे नाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव. जुनी पुराणी नाव देवा किनाऱ्याला लाव.
किनारे पुराणी नाव देवा किनारे
किनाऱ्याला लाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव.
क्या बात, क्या बात है गुरुजी, क्या बात।
समुद्राच्या लाटावरती नाव आली मध्यंतरी, समुद्राच्या लाटेवरती नाव आली मध्यंतरी, बुडालो मी आता बुडालो मी धाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव.
वाह भैया गुरुजी, आनंद आ गया।
नर्मदे
हर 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 महादेव, हर हर महादेव, आनंद बरसा दिया।
हर प्रभू नर्मदे हर. आता या पिपरपाणी या गावामध्ये आलेलो आहोत. साधारणतः एक 3 किलोमीटर टेकापारपासून पिपरपाणी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता पुढे मयाचा किनारा लागेल आणि टेलकच्छ अशा प्रकारचा पुढील गाव आहे. आणि आता मैयाच्या किनाऱ्याने प्रवास पुन्हा चालू होईल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय. नर्मदे हर,
हर हर महादेव,
नर्मदे हर,
हर हर महादेव,
नर्मदे हर. पिपरपाणीच्या अगदी शेवटच्या टोकाला म्हणजेच मैयाच्या किनाऱ्याला हा सोनादहार हा आश्रम आहे. आणि या ठिकाणावरून जसं आपण जब्बलपूरला गौरी घाटावरती पाहतो तसं या असणाऱ्या सोनादहार या ठिकाणी या घाटावरती अतिशय सुंदर बांधकाम केलेलं आहे. आणि या ठिकाणी मैयाची आरती होते. हा सुंदर घाट, नर्मदे हर. आणि पुढे सुंदर मैया, हा अतिशय सुंदर घाट आहे, आश्रम बी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जिंदगी नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. क्या बोल रहे बाबा जी? नर्मदे
नर्मदे हर, जय डमरूधारी त्रिकालदर्शी भगवान का भव्य रूप नीलकंठेश्वर महादेव मंदिर में।
जय हो, जय हो, जय हो, जय हो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय महादेव, जय महादेव, जय महादेव.
मध्ये आता पिपर पाणी या ठिकाणी मैयाच्या किनारी हा जो आश्रम आहे. आता सानप महाराज यांनी या ठिकाणी सदाव्रत आहे. सोन कछार या ठिकाणी हे बाटी, दाल बाटी, सब्जी अशा प्रकारचं आजचं भोजन बनवलेलं आहे. आमचे असणारे दीनदयालजी प्रभू यांनी या ठिकाणी भोजन प्रसादी बनवली. आणि बाबाजी, आपका क्या नाम है?
मुकेश.
मुकेश. मुकेश यांनी बाटी बनवली. नर्मदे हर. आणि खूप छानपैकी आजचा दाल बाटी का और भरता का भोजन प्रसादी है सानप महाराज के लिए. नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप पिप्पर पाणीच्या आश्रमातून भोजन प्रसादी बाटिया खाल्ल्यानंतर पुढे लगेच मैयाच्या किनारी उतरलाय आश्रमापासून आणि हा प्रवास छानसा सुरुवात झालेली आहे मैयाच्या किनाऱ्याने. नर्मदे हर. तिथपर्यंत 12 किलोमीटर आम्ही साधारणतः 12.5 किलोमीटर आलो. आता इथून पुढे प्रवास हा दुपारचा चालू झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. अशा प्रकारचा छान हा प्रवास. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
आपका नाम क्या है बोलो?
मुकेश दीक्षित है.
गांव?
गांव हमारा एरन बत्तीसी है.
अच्छा.
जिला सागर है.
आज आपनी परिक्रमा खत्म होने वाली है?
जी, आज हमारी परिक्रमा खत्म होने वाली. हमने को हमारे लिए 3 माह हो गया है.
अरे वाह, ये मुकेश भाई ने आज जो या बाटा बनवाया और भरता बनवाया, लाजवाब बनवाया.
हमारे माता पिता आने वाले हैं।
पाची पकवान को भोग को भी पीछे करने वाला वो आज का भोजन उन्होंने हमारे लिए बनवाया. नर्मदे हर. प्रभु, आपका नाम क्या है?
मुकेश दीक्षित.
सखाराम महाराज.
गाव?
गाव करमाडे.
अरे वा.
तालुका पारोडा आहे.
वा वा, खूप छान. हे बाबा बी आमच्या संग भोजन व्यवस्थेसाठी होते आणि हमारे दीनदयाल प्रभु ने बहुत अच्छी सब्जी बनवाई थी.
हाँ, दाल बाटी भरता. दाल नहीं, भरता बाटी खाई हमने.
हाँ. और सब्जी.
मुकेश भैया ने बनाया भरता, बहुत.
बहुत आनंद आ गया, इतना आनंद हम उनका वर्णन भी नहीं कर सकते. नर्मदे हर.
आता पिटरासमधून चाललेलो आहोत आणि पुढं मैयाच्या किनारी, कारण मैयाच्या किनारे पूर्ण रोड नाही आहे म्हणून काही ठिकाणी गावाच्या वर यावं लागतं, गावातून चालावं लागतं, पुन्हा मैयाच्या किनारी उतरावं लागतं, पुन्हा वरती यावं लागतं. अशा पद्धतीत हा मैयाच्या किनाराचा प्रवास चालू असतो. नर्मदे हर, नर्मदे हर. आता या चौकात पाठीमागून कच्च्या रोडने आम्ही पिटारापासून आलो आणि या चौकात लागलो. या चौकातून अशा प्रकारचा हा झकोली हे गाव आहे आणि झकोलीमध्ये हे आश्रम आहे, थांबण्याची व्यवस्था आहे. परंतु आता नर्मदे हर. पुढे एक साधारणतः अजून 5-7 किलोमीटर आम्हाला सीताराम आश्रम पाशी घाट या ठिकाणी त्याच्या पुढे जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. ही झिकोली अशा प्रकारे. नर्मदे हर हर. आता झकोलीच्या पुढे नियमावर आहे 2 किलोमीटरवरती. अशा प्रकारचा हा परिक्रमा मार्ग पाशी घाट या नियमावरपासून साधारणतः 6-7 किलोमीटर आहे. त्यानंतर 2-2.5 किलोमीटर सीताराम आश्रम. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आज 87वा दिवस परिक्रमेतला सानप महाराज ग्रुप आणि छान अशा प्रकारचा आजचा जो काही प्रवास आहे परिक्रमेतला हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. सूर्यभगवंत आता या ठिकाणी शांत स्वरूपामध्ये आपल्या घराकडे चाललेले आहेत. 5:45 वाजलेत आणि आता आम्ही नियमावरच्या पुढे आहोत आणि संदूक गाव आता या ठिकाणाहून जवळ आहे आणि पुढे पाशी घाट लागणार आहे. एक साधारणतः 4 किलोमीटरचा 5 किलोमीटरचा प्रवास आमचा या ठिकाणी अजून राहिलेला आहे. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा काही रोडने काही मैयाच्या किनाऱ्याने असा हा सुंदर प्रवास आजच्या दिवसातला हा शेवटच्या टप्प्यातला परिक्रमेतला चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. आणि आता या ठिकाणावरून साधारणतः नर्मदापुरमला जायला 1-2 दिवस लागतील आणि उद्या हरिदिनी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आनंद आता सूर्य भगवंतावानेच शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. एक साधारणतः 10, 12, 15 दिवसाचा हा परिक्रमेतला विषय राहिलेला आहे आणि हा आनंदही आता मावळतीकडे चाललेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. परंतु छान मायणी परिक्रमा अंतिम टप्प्याकडे चालवली, त्याबद्दल माईचे खूप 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 अगदी किती धन्यवाद मानावे तेवढे कमीच आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. सानप ग्रुप अभी दूधी संगम के पीछे आधे किलोमीटर पीछे निर्माण हाँ, निर्माणाधीन आश्रम में ठहरे हैं, जिनका निर्माण, ये आश्रम का निर्माण सामने खड़े हैं हमारे महाराष्ट्र के आपका यादव जी महाराज.
3 किलोमीटर. जाधव महाराज.
यादव जी महाराज ये अन्य क्षेत्र का निर्माण कर रहे हैं यहाँ पे. माँ नर्मदा, इनका बहुत बहुत शुक्रिया करते हैं माँ नर्मदा की ओर से हम सभी भक्तगण और मैया से इनके उज्जवल भविष्य की कामनाएं करते हैं. सदा इन पे मैया की आशीर्वाद बना रहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. बस ठीक.